हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता ना पाच वाजलेत संध्याकाळचे. आज ना व्हिडिओ घ्यायला खूप लेट झालं, कारण सकाळपासून खूप कामं होती, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. चला म्हटलं काही नाही, संध्याकाळचं रुटीन शेअर करूया. आणि आज ना आमच्या बिल्डिंगमध्ये एक बर्थडे पार्टी आहे, तर मला तिकडे पण जायचं आहे. मग तिथं पण थोडंफार शूट घेता येईल. तर चला म्हटलं आता संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करूया, कारण काहीतरी वेगळं असलं तरच व्हिडिओ घेऊ वाटतं. बाकी रोजचं तर आपली घरातली कामं हे सगळं तर चालूच राहतं, रोज रोज मग तेच दाखवायला पण नको वाटते. चला म्हटलं मग आजचं जरा वेगळं रुटीन आहे दाखवूया. आता सगळ्यांचं म्हणजे दूध चहा. आणि आता ना कृणाल झोपेतून उठलाय, खाली गेलाय खेळायला. मला अजून कपडे फोल्ड करायचे आहेत आणि त्यांना झोपायला त्याला अंगावरती दिलं तर बेड वगैरे ते सगळं आवरायचं आहे. तर चला आता पटपट लागते कामाला, सगळा बेड वगैरे क्लीन करून घेते, कपडे वगैरे सगळे फोल्ड करून घेते. त्याच्यानंतर गिफ्ट वगैरे आणायला पण जायचं आहे मला बर्थडेसाठी. तर मी पटपट आवरते आणि नंतर बोलते.
आणि चला आता पटपट ना कपडे वगैरे फोल्ड करून घेते. त्याच्यानंतर आपलं कंबल वगैरे आहे ना ते पण फोल्ड करायचं आहे. आणि आज आमच्या बिल्डिंगमध्ये बर्थडे पार्टी होती. बर्थडे पार्टी पण आहे आणि ॲनिव्हर्सरी पण. तर एकाच दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी आणि त्यांच्या मुलाचा बर्थडे, तर खूप छान वाटलं की नाही का एकाच दिवशी सगळं. आणि त्यांची ॲनिव्हर्सरी वगैरे पण सेलिब्रेशन होते आणि बाळाचा त्या बर्थडे पण सेलिब्रेशन होते. तर बघूया आता संध्याकाळी कसं कसं आहे, कसं डेकोरेशन वगैरे केलं आहे. आणि आज मी डेकोरेशन वगैरे करायला गेली नाही, कारण माझं पण घरामध्ये काम चालू होतं पॅकिंगचं, हे तुम्हाला माहितीच आहे. तर त्या दिदी म्हटल्या काही नाही, आमचं आम्हीच करू. म्हटलं चला काही हरकत नाही. मागल्या वेळेस त्यांच्या मुलगीचा बड्डे होता ना, तेव्हा मी डेकोरेशन वगैरे करायला हेल्प करायला गेली होती, पण ह्यावेळेस माझंच काम आवरलं नाही, त्यामुळे काही जमलं नाही. आणि आता व्हिडिओ पण मी संध्याकाळी घेत आहे, कारण दिवसभर बिझी रुटीन होतं. चला तर मग आता क पटपट सगळं आवरते, चहा वगैरे करते आणि त्याच्यानंतर बोलते. करून झाली. चला आता चहा घेऊया. थोडंफार संध्याकाळी चहा घेतला ना मग फ्रेश फील होतं. जम्मूमध्ये अजून एवढी काही गरमी नाही, त्यामुळे चहा घ्यायला छान वाटते. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप गरमी आहे, तर दुपारच्या वेळी संध्याकाळी थंडगार प्यायचं मन होते, पण इथं अजून नाही, त्यामुळे छान आहे. मस्त गरमागरम चहा पिऊ शकतोय.
आणि एका साईडला ना चहा वगैरे बनायला ठेवला होता. तर चला म्हटलं आपला चहा शिजसपर्यंत मी बाकी झाडू वगैरे मारून घेते. हे बारीक सारीक सगळी कामं. संध्याकाळी पण थोडंफार रुटीन असतंच आपलं घरातला केअर वगैरे काढायचं, कारण आता आजकाल मुलं घरी आहेत ना तर खूप पसारा पण करतायत. थोडा वेळ मी दुपारी आराम करायला गेले की लगेच सगळीकडे पसारा करून ठेवतात, काही ना काही तर सांडलेलं असतं. कुणाला बिस्किट काही पण द्या खायला, थोडंफार तर तो खाली सांडतोच. व्हाईट फरशी असल्यामुळे लगेच दिसून येतं, त्यामुळे लगेच झाडू पण मारावा लागतोय. चला आता झाडू वगैरे मारून बाकीच्या रूममध्ये घेते आणि चहा पण घेते, नंतर बोलते. आणि चहा वगैरे झाला. घरातलं तर सगळी मी कामं वगैरे आवरली होती. आणि आता डायरेक्ट ना आपल्याला बड्डे बड्डेसाठी जायचं आहे ना, तिथं मला गिफ्ट वगैरे न्यायचं होतं. तर आमच्या बिल्डिंगमधल्या दुसऱ्या दिदी आणि मी आलो होतो आता इथं गिफ्ट वगैरे न्यायला. तर ॲनिव्हर्सरी पण होती आणि बाळाचा त्या बड्डे पण होता, तर दोन्ही मिळून गिफ्ट घ्यायची होती. तर मी आता विचार करत होतो असं काय घेऊ की त्यांना म्हणजे दोघांना पण म्हणजे वापरायला पण होईल, जसं बाळाला पण आणि त्याच्या मम्मीला पण घरामध्ये असं काहीतरी. तर आता इथे ह्या दिदीने गळ्यातला सेट वगैरे घेतला होता, हार असा, आणि बाकी त्या बाळाला का गाडी कार वगैरे असं घेतलं होतं. तर आता प पहिल्यांदा मी त्या दिदींची हेल्प करत आहे शॉपिंग करायला की नक्की काय घ्यायचं, कोणता सेट घ्यायचा. आणि बघा किती छान होते गळ्यातले सेट आहेत ना, खूपच छान असे नेकलेस वगैरे. आणि हे ना सिंपल ड्रेसवरती वगैरे छान दिसतात. आणि त्याच्यानंतर बघा इथं माझं पण चाललं होतं गिफ्ट कोणतं काय घ्यायचं. मी दोन गिफ्ट घेतले आहेत, माझ्या एका फ्रेंडला पण द्यायचं आहे. आणि हे मी गिफ्ट घेतलं होतं फोटो फ्रेम, ह्याच्यामध्ये हजबंड वाईफ त्यांचा पण फोटो बसेल आणि त्यांच्या बाळाचा पण. तर त्या प्रकारे मी असा फोटो वगैरे घेतला. चला आता आपण बड्डेच्या इथं जाऊया, नंतर बोलते. आणि आता इथं बड्डे आहे ना तिथं मी पोहोचली होती. इथं मस्त आता दिदींचा मेकअप वगैरे चालू होता. दीदी छान त्यांचे हेअरस्टाईल वगैरे बनवत आहेत आणि मी पण आले होते माझा आवरून. तर तेच चालू होतं की नाही का काही ना काही तर चालूच असतं, महिला एकत्र आल्या की काही ना काहीतरी आपलं चालूच राहतं. तर बघा इथं छान असं त्या दिदीने त्यांची हेअरस्टाईल वगैरे केली होती, कारण आज दिदींची ॲनिव्हर्सरी आहे. तर मस्त त्या पण छान अशा नटून थटून बसल्या होत्या. मस्त असा ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला होता, खूप छान दिसत होत्या त्या पण. तर चला आपण डेकोरेशन वगैरे पण बघूया, आमच्या गप्पा काय होतच राहतील. तर डेकोरेशन कसं काय केलंय ते पण बघून या. चला तर मग.
आणि काही लहान मुलं बेडवरती बसले तर काही बाकीचे खाली बसले होते, कारण बेडवर सगळ्यांना जागा पुरेना होत पुरेसा होत नव्हता. तर म्हटलं चला बाकी सगळे खाली पण बसा. तर बघा इथं चाललंय मस्त, आता सगळे नाश्ता करतायत आणि खाली बसूनच केलेलं ठीक असतं, कारण बेडवरती लहान मुलं कसं सांडतात ना. तर आता इथं मस्त त्यांना खाली बसल्यात आणि खात आहेत. आता इथं मी कोल्ड्रिंक वगैरे देत आहे.
हाँ, घे ना.
ये भी ले जाओ मेरे वाले.
नहीं, बस बस बस, इतना नहीं खाएगा वो.
ले. ले जा.
चॉकलेट ही चॉकलेट मिल गई कुणाल को.
अभी नहीं खाना, रोज एक एक
आ रही है ना, इधर से झाड़ू उठा के बेटा ये इकट्ठा कर दे दीवार की साइड पाया के नीचे स्टार्ट हो गई है.
बर्थडे बच्चे.
कर दे बेटा, सबने खा लिया. उधर दीवार पे चिपका दे.
अभी किसी ने नहीं खाया.
खा लिया बेटा. भी तुम मस्ती से खेलना, ये चिपकेगा नहीं पाँव पे.
टेस्ट अच्छा है.
समोसा भी बहुत टेस्टी है.
यार कौन था.
आणि सगळ्यांनी मस्त आता नाश्ता वगैरे केला आणि इथं सगळ्यांचा छान असा डान्स चाललाय.
आणि अं, चला आता संध्याकाळचे ना साडे दहा वाजले. आता आम्ही बर्थडे पार्टीतून आलो आणि खूप लेट झाला, कारण सर्वांनी डान्स वगैरे भरपूर, त्याच्यानंतर चहा बनवला, थोडा चहा पिला, भरपूर टाईम गेलं. आणि मुलांना काही यायलाच नको, कारण डान्स करत मुलं एवढी म्हणजे बिझी झालती, त्यांना एवढं छान वाटत होतं, यायलाच नको म्हणत होते. पण आता दहा साडे दहा झाले. सकाळनं काही काही मुलांना स्कूलला जायचं आहे, तर अर्णव कुणाला तर जात नाहीत, कारण आपल्याला इथून जायचं आहे. पण बाकीच्या मुलांचं तर इथं स्कूल चालू झाले, तर सर्वांना स्कूलला जायचं होतं. तर म्हटलं चला आता बास करा डान्स. घरामध्ये पूर्ण पसारा पडलाय, पण माझी पण आता ताकद नाही, म्हणजे हिंमतच नाही की काही काम करायला, खूप कंटाळा आलाय. कुणाला ना तिथं काहीच खाल्लं नाही, आता घरी आल्यानंतर दूध बिस्किट खायला लागलंय. मी काही बनवलं पण नाही, कारण तिथंच वेळ झाला. आणि अं, चला मग पसारा दाखवते. खूप असा पसारा पडलाय, जिकडं बघल तिकडं कपडे, सगळीकडं खूप असा. आणि ही मगाशी ना काय काय राशन आणलेलं, इथं कपडे पडल्या, तिथं कुणालचं दूध बिस्किट खायचं चाललंय. सगळ्या घरात कपडे, कारण मुलांनी ना जाताना कपडे वगैरे चेंज केलेली, तर सगळीकडे पसारा आहे. आणि अर्णवला ना झोप आलेली, कारण अर्णवला थोडं लवकर झोपायची सवय आहे. कुणाल कसं दुपारी झोपतोय ना, त्यामुळे कुणाला जास्त झोप येत नाही. आणि इथं बघा अर्णवची झोपायची तयारी चालली आहे, बेडवरती पण पूर्ण पसार आहे. पण चला आता मी काहीच नाही आवरणार, मी सगळं सकाळीच आवरीन. मला पण आता खूप कंटाळा आलाय. मी पण कपडे वगैरे छान चेंज करते आणि निवांत आराम करून घेते. सकाळनं राहिलेली कामं करीन. आणि बघूया हा व्हिडिओ किती झालाय. जर छोटा असेल तर उद्या मी हा व्हिडिओ कंप्लीट करेन. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला तर मग भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.